नऊ मंत्री, एक गृहमंत्री आणि एक अकेला सब पर भारी म्हणजे narendra modi, या सगळ्यांना काल राहुल गांधी भारी पडले. त्यांना वारंवार हस्तक्षेप करावा लागला. आपली बाजू मांडण्यासाठी लोकसभा अध्यक्षांकडे प्रोटेक्शन मागावं लागलं. कालचं चित्र फार विचलित करणारं होतं खरं म्हणजे. दहा वर्षात प्रथम देशाच्या मजबूत गृहमंत्र्यांना संसदेमध्ये ओम बिर्लांकडे प्रोटेक्शन मागावं लागलं, हमें संरक्षित कीजिए. कालपर्यंत ह्यांच्यापासून आम्हाला संरक्षण मागावं लागत होतं, एवढी यांची हुकुमशाही आणि दादागिरी होती. पण राहुल गांधींनी काल त्यांना गुडघ्यावर आणलं संसदेमध्ये आणि त्यांना ओम बिर्लांकडे संरक्षण मागावं लागलं. हे चित्र काल देशाने पाहिलं. मजबूत विरोधी पक्ष आणि प्रामाणिक विरोधी पक्ष नेता काय असतो हे काल देशाला पहिल्या दिवशी दिसलं. देवेंद्र फडणवीस यांच्या हातात जेव्हापासून या राज्याची सूत्र गेली तेव्हापासून त्यांनी ज्या टोळ्या जमवल्या इतर पक्षातल्या गुंडांच्या, भारतीय जनता पक्षाचे ते झालर टाकून, त्या टोळ्यांना त्याच पद्धतीनं उत्तर दिलं पाहिजे. अंबादास दानवे हे विरोधी पक्षनेते जरूर आहेत. आतापर्यंत त्यांनी विरोधी पक्षनेत्याचे सर्व शिष्टाचार पाळलेले आहेत. पण एक शिवसैनिक म्हणून जर आमच्या अंगावर कोणी येणार असेल तर आम्हाला त्या पद्धतीनं त्यांच्यावरती चाल करावी लागेल.